तिऱ्हे तरटगाव शिंगोली येथे गेल्या दोन तीन दिवसांपासून महापूर परिस्थिती दिसून आली आहे. सीना नदीतील पाण्याने तिऱ्हे येथील संपूर्ण पुलाने महापुराचे स्वरूप प्राप्त केले आहे. सीना नदीला गेल्या तीन दिवसांपासून जवळपास दोन लाख क्युसेक्स पाणी सोडण्यात आले होते. दरम्यान तिऱ्हे येथे असणारा पूल रौद्ररूप धारण केल्याने तिऱ्हे तरटगाव शिंगोली येथील शेती, नागरिकांचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले असून अद्यापही पुराच्या पाण्याचा हाहाकार दिसून येत आहे. अशाच नागरिकांचे होणारे हाल पाहता, पूर परिस्थिती पाहता तरटगाव शिंगोली येथे असणारे हॉटेल चालक दाम्पत्य प्रमोद जाधव आणि अंजली जाधव यांनी आपले हॉटेल पूरग्रस्त नागरिकांसाठी निवारा केंद्र बनवले आहे. पूरग्रस्तांना आणि स्थानिकांना मोठा प्रश्न निर्माण झाला होता की गावात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून स्थलांतरित केल्यानंतर कुठे जायचे, परंतु जाधव दाम्पत्याने क्षणाचाही विचार न करता आपले चालू असलेले हॉटेल पूरग्रस्त नागरिकांसाठी अन्न पाणी निवाऱ्याची सोय केली. त्यामुळे जाधव दाम्पत्याचे तिऱ्हे तरटगाव शिंगोली गावकऱ्यांकडून तोंड भरून कौतुक होत आहे. दरम्यान अंजली जाधव म्हणाल्या, आम्ही आमचे चालू असलेल्या हॉटेलमध्ये स्थानिक पूरग्रस्त नागरिकांना राहण्याची सोय केली आहे. पूर परिस्थिती ही अशी किती दिवस राहणार आहे? आम्हाला आमच्या हॉटेलपेक्षा सुद्धा गावकरी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे आम्हाला देवाने गावकऱ्यांची सेवा करायची संधी दिली, असे त्या म्हणाल्या. यावेळी गावकरी देखील आमची जाधव कुटुंबाने चांगल्या पद्धतीने सोय केली, आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही, पूर परिस्थिती नसून आम्ही घरातच आहोत असे वाटत असल्याची भावना व्यक्त करताना गावकऱ्यांनी जाधव दाम्पत्याचे कौतुक केले. अशा परिस्थितीमध्ये सर्वांनी एकमेकांशी मिळून मिसळून राहून काम करावे, सर्वांनी सर्वांना मदत करावी, यासाठी जाधव दाम्पत्य संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी एक उत्तम उदाहरण आहेत असे म्हटले तरी हरकत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.